वाघाच्या शिकारीसाठी लांडग्यांची बैठक. महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी प्रचंड खालावली आहे. कोण कोणत्या पक्षात आहे आणि कोणत्या पक्षात केव्हा कोलांटी घेईल हे त्यांनाच सांगता येणार नाही. संतोष बांगर, अर्जुन खोतकर, उदय सामंत, गुलाबराव पाटील, हसन मुश्रीफ, अजित पवार, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, अशोक चव्हाण, हर्षवर्धन पाटील अशी काही उदाहरणे सांगता येतील. पण निष्ठेने खोक्यांना लात मारून पाठीमागे फिरणारे दोनच सरदार आहेत, नितीन देशमुख व कैलास पाटील. त्यांचे सेनापती उद्धवजी ठाकरे वाघ आहेत. वाघाची शिकार करण्यासाठी लांडग्यांची बैठक झाल्याची वाच्यता आहे. चॅनलवर अँकरिंग करणारे प्रसन्न जोशी उद्धव ठाकरे किंगमेकर होऊ नये म्हणून भाजपाची प्रथमपासूनच पंचायत आहे. शिवसेना फोडण्याचेच कारण ते आहे. पण राखेतून बाहेर काढलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीची अशी अवदसा झाली आहे. महाराष्ट्रात विविध जाती धर्म गुण्या गोविंदाने नांदतात, हीच काही मंडळींची दुखरी नस आहे. ठाकरे या सर्व समाज घटकांत मिसळून जातात, हीच खरी पोटदुखी या लांडग्यांची आहे. वाघाला चक्रव्यूहामध्ये अडकवून बनविलेला खेळ बिघडविण्याचा प्रयत्न चालू आहे. भाजपाचा हा पाताळयंत्री डाव लोकसभेला उलटला तरी त्यांना शहाणपण आले नाही. उद्धवजी तुम्ही कोठे व कोणाबरोबर बसले हे देशाचा गृहमंत्री सांगतो, यापेक्षा मोठे दुःख नाही. मराठी मते कटणार नाही, इतर धर्मीय मते ठाकरेंना बोनसमध्ये मिळतील. काँग्रेस राष्ट्रवादीला आपला शत्रू कोण हे प्रथम समजून घ्यावे लागेल. भाजपाचा नाद करून शिवसेनेला मागे खेचण्याऐवजी स्वतःचे हसे करून घेतले नाहीतर मिळविले. कालसुद्धा ठाकरे लीडर होते, आजही लीडर आहेत, उद्यासुद्धा जनता शिक्कामोर्तब करेल. मात्र ताकाला जाऊन भांडे लपवणाऱ्यांचे हाल जनताच करणार आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.